पुणे जिल्ह्याचा अस्सल हिराणी मानाचा तुरा. हो, करा टाळ्या जरा त्याच्यासाठी. संत कुमार मैदान में आइए.
मंत्री आणि या शिवजन्मभूमीचे सुपुत्र आदरणीय साबीरभाई यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. या ठिकाणी असलेले काका धावडे, ज्यांनी हा आखाडा अनेक वेळा गाजवला, हे दोन्ही साबीरभाई असतील, काका धावडे.
अशोकजी पाटे आणि अजितभाऊ वाजगे यांच्या शुभ हस्ते शेवटची कुस्ती लागते. सर्व शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. ओंकार ग्रुपच्या वतीने माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस. राष्ट्रवादी युवा नेते आकाशभाऊ खैरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस. अमर प्रतिष्ठानच्या वतीनं शुभमभाऊ नाईक यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. मेत्रे आणि त्याचप्रमाणे नरसोडे सर, कुस्ती सुरू होते. हलगीवाले आणि आमदार साहेबांनी तळमळीने सांगितलं, खाशाबा जाधवांचा वारस आम्हाला तयार करायचा आहे आणि तो तयार करण्यासाठी अशा कुस्ती मैदानच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळत असते. कुणीतरी येणाऱ्या भविष्य काळामध्ये याच मातीतून महाराष्ट्र केसरी होणार आहे, हिंद केसरी होणार आहे, कुणीतरी ऑलिम्पिक होणार आहे. याच साठी केला होता अट्टहास. आजूबाजूला नजर फिरा, माणसाला माणूस घेतला, डोक्याला डोकं तटला. अरे बाप रे बाप, पटावरती पट. ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. शिवराज राक्षे. ओ, एका शिवराज राक्षे विजय. बोलो बजरंगबली. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. हो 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 हो. बाबूभाऊ पाटील, संतोष नाना खैरे, आपण आखाड्यावरती चला.